नमस्कार मित्रांनो, साबुदाणा भिजण्यापूर्वीच खिचडी खारट होऊ शकते का? तुम्ही म्हणाल कशी होईल, कारण साबुदाणा तर अजून भिजवलाच नाही, मीठ कशात घालणार? इंडिया आघाडीची खिचडी मात्र साबुदाणा भिजण्यापूर्वीच खारट झालेली आहे. अजून लोकसभेच्या 3 टप्प्यांचं मतदान बाकी आहे. 4 जूनला निकाल आहेत. या निकालामध्ये भाजपाला 272 जागा सोडा, 200 जागाही मिळणार नाहीत अशी भाकीतं इंडिया आघाडीच्या नेत्यांकडनं वर्तवली जात आहेत. पण अगदी त्यांचं जरी दुर्लक्ष केलं तरी अनेक जणांना वाटतंय भाजपाला 250च्याहून जास्त जागा मिळणार नाहीयेत. आणि मग असं झालं की एक सेक्युलर आणि भारतीय विचारसरणीची वगैरे वगैरे काय जे काय आहे लोकशाही विचारांची एक आघाडी, इंडिया आघाडी देशात सत्ता स्थापन करू शकेल. जोक सत्ता वगैरे मंडळींना वाटतंय आणि त्यांच्या सगळ्या पुरोगामी भाईबंधांना, निर्भय बनो मंडळींना वाटतंय की देशात एका पक्षाचं सरकार असून उपयोग नाही, कारण एका पक्षाचं सरकार असलं की ते बेबंद बेलगाम वागतं, ते चुका करतं. त्याला सहजोगपणाचा सल्ला दिला, त्यांना अग्रलेख लिहून सांगितलं की तुम्ही चुकताय, तरी ते दुरुस्ती करत नाही, कारण त्यांना सत्तेची मगरुरी झालेली असते. आणि त्याच्यामुळे खिचडी सरकार हे सगळ्यात चांगलं असतं. खिचडीमध्ये वेगवेगळे घटक असतात, साबुदाणे असतात, शेंगदाणे असतात, खोबरं असतं. मी साबुदाण्याच्या खिचडीबद्दल बोललो, आणखीन कुठली खिचडी, मुगाच्या डाळीची खिचडी, आणखीन खिचडी केली तर त्यात आणखीन जास्त घटक असतात आणि त्यामुळे त्याला एक वेगळी चव येते. कोथिंबीरवरनं मिरची सगळ्याची चव येते. आणि असं जे सरकार, जे आघाडी सरकार आहे, ते त्याच्यात चेक्स अँड बॅलन्स असल्यामुळे ते सरकार चुका करू शकत नाही किंवा चुका केल्या तरी त्या चुका मोठ्या नसतात. आणि ते सरकार देशातल्या सर्वसामान्य घटकांचं, थोडक्यात अल्पसंख्याकांचं प्रतिनिधित्व अधिक चांगल्या प्रकारे करू शकतं. आता असं सरकार देशात येणं आवश्यक आहे. शशी थरूर यांनी पण सांगितलंच की कशा प्रकारे वाजपेयी सरकार छान काम करत होतं, कशा प्रकारे डॉक्टर मनमोहन सिंग सरकार यांनी तर झकास काम केलं. अशाच प्रकारे आता देशात इंडिया आघाडीचं सरकार येणं आवश्यक आहे. पण ही इंडिया आघाडीची खिचडी शिजणं तर दूर राहिलं, साबुदाणा भिजण्यापूर्वीच खारट झालेली आहे. याचं कारण या आघाडीवर बहिष्कार टाकणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या भगिनी उर्फ बंगालच्या वाघीण ममताबाई बॅनर्जी यांनी घोषणा केलेली आहे की जेव्हा इंडिया आघाडीचं सरकार आलं तर तृणमूल काँग्रेस या सरकारला बाहेरनं पाठिंबा देऊन त्याला सर्वतोपरी मदत करील. म्हणजे तृणमूल काँग्रेस इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये सामील होणार नाही, पण देशात सेक्युलरिझम आणि वगैरे वगैरेच्या रक्षणासाठी या सरकारला बाहेरनं पाठिंबा देईल. चांगली गोष्ट आहे, आतून आले काय बाहेरनं आले काय, सरकार तर बनवतायत, पण बाहेरनं पाठिंबा देण्याच्याही काही अटी आणि शर्ती त्यांनी सांगितलेल्या आहेत. यातली पहिली अट म्हणजे या सरकारमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असता कामा नये, तरच आमचा पाठिंबा राहील. आणि दुसरी अट म्हणजे काँग्रेसचा सहभाग असला तर हरकत नाही, कारण काँग्रेसशिवाय हे सरकार बनूच शकणार नाही. पण काँग्रेसचा सहभाग असला तरी त्यात बंगालमधलं काँग्रेसचं कोणी असता कामा नये. म्हणजे आपले आधीर बाबू खासदार होऊन मंत्री होण्याची स्वप्न बघत असतानाच त्यांच्या मंत्रिपदावर फुली मारली गेलेली आहे. बघा किती मोठा अन्याय. राहुल गांधींसाठी लोकसभेत तावा तावानी आरडाओरडा करणारे अधीर रंजन चौधरी. खरं तर कोणत्याही सरकारविरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणला जातो तेव्हा त्या प्रस्तावाचं नेतृत्व हे त्या त्या सदनातले विरोधी पक्षांचे नेते करतात. राज्यसभेत मल्लिकार्जुन खरगेंच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षांनी हा अविश्वास प्रस्ताव मोदी सरकारविरुद्ध आणला होता. लोकसभेत मात्र अधीर रंजन चौधरी हे काँग्रेस पक्षाचे संसदीय दलाचे नेते असताना त्यांनाच या अविश्वास प्रस्तावाबद्दल बोलून दिलं नाही. एवढा मोठा अपमान अधीर रंजन चौधरींचा त्यांच्याच पक्षांनी म्हणजे काँग्रेसनी केला. याचं कारण कदाचित दोन कारणं असावी. एक तर त्यांना राहुल गांधींना संधी द्यायची होती, अन्यथा एक वायनाडचा साधा खासदार मोहब्बतचं दुकान उघडून बसलेला, त्याला साध्या खासदाराला बोलायला वेळ कशी मिळणार, कारण काँग्रेसच्या जागा जेमतेम 52 आहेत आणि त्यामुळे 52 जागांच्या प्रमाणात वेळ मिळायचा. तर आपल्या पक्षाच्या नेत्यालाच दूर सारून त्यांनी राहुल गांधींना संधी दिली. आणि दुसरं आणि त्याच्यावर महत्त्वाचं कारण ते म्हणजे तृणमूल काँग्रेसनी काँग्रेसवर दबाव टाकला की अविश्वास प्रस्तावाला आमचा पाठिंबा हवा असेल तर अधीर रंजन चौधरींना बोलून द्यायचं नाही. आणि काँग्रेसनी ते ऐकलं, कारण काँग्रेसला तृणमूल काँग्रेसचा पाठिंबा हवा होता अविश्वास प्रस्तावावर. त्यांना दाखवायचं होतं की बघा इंडिया आघाडी कशा प्रकारे एकत्र आहे. कालांतराने तृणमूल काँग्रेस तर आता इंडिया आघाडीत नाहीच आहे, पण इंडिया आघाडीच्या सरकारला बाहेरनं पाठिंबा देण्याच्याही दोन अटी, म्हणजे अजून लोकसभेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, निकाल जाहीर व्हायचे आहेत, आघाडी सरकारमध्ये कोण मंत्री होणार, कोण पंतप्रधान होणार याचा फैसला व्हायचं बाकी आहे, पण त्याच्या आधीच तृणमूल काँग्रेसने आपल्या अटी आणि शर्ती सांगितलेल्या आहेत. बंगालमध्ये 42 जागा आहेत आणि त्यामुळे या सगळ्यांचं जर स्वप्नरंजन खरं असेल, अधीर रंजनचं स्वप्नरंजन खरं असेल, तर केंद्रात सरकार बनवण्यासाठी इंडिया आघाडीला बंगालमध्ये किमान 42 पैकी 25 ते 30 जागा तरी जिंकाव्या लागतील. यावेळेला शक्यता अशी आहे की भाजप बंगालमध्ये गेल्या वेळेपेक्षा जास्त जागा जिंकेल. आणि असं असताना तृणमूल काँग्रेसने अशी भूमिका घेऊन ही खिचडी साबुदाणा भिजण्याच्या आधीच खारट केलेली आहे. आता इंडिया आघाडीला सत्तेवर यायचं असेल तर त्यांना ठरवावं लागेल की या सरकारमध्ये प्रमोद महाजनांची जागा कोण घेणार. म्हणजे अटल बिहारींचं सरकार असताना जी भूमिका प्रमोद महाजनांनी बजावली होती, कारण सारख्या समता म्हणजे पहिले जनता दल होतं, समता पार्टी होती, मग ममता बॅनर्जी, जयललिता या सगळ्या रुसून बसायच्या आणि त्यांचे रुसवे फुगवे काढण्यासाठी अटल बिहारी वाजपेयींना प्रमोद महाजनांना पाठवावं लागायचं, कारण त्यांना अशा प्रकारच्या रुसूबाई रुसूचा रुसवा काढण्याचा प्रदीर्घ अनुभव होता. कारण प्रमोद महाजन या महाराष्ट्रातल्या शिवसेना भाजपा युतीचे शिल्पकार होते आणि त्यामुळे शिवसेनेचे रुसवे फुगवे कसे काढायचे याची कला त्यांना अवगत असल्यामुळे ममता बॅनर्जींचा रुसवा काढण्यासाठी, जयललितांचा रुसवा काढण्यासाठी, समता पार्टीचा रुसवा काढण्यासाठी प्रमोद महाजनांना पाचारण केलं जायचं. आता प्रश्न पडतो की जर इंडिया आघाडीचं सरकार आलं तर या आघाडीतल्या घटक पक्षांचे आणि बाहेरनं पाठिंबा देणाऱ्यांचे रुसवे फुगवे काढणार कोण? म्हणजे महाराष्ट्रातनं जर कोणीतरी काढायचं असेल तर ती कामगिरी एकतर उद्धव ठाकरेंनी बजावली पाहिजे रुसवे काढायची, कारण त्यांना रुसण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे. आठवत नाही 2019 साली उद्धव ठाकरे रुसून बसले होते, देवेंद्र फडणवीसांचे फोन घेतले नाहीत. का तर म्हणे बंद खोलीत वचन दिलं होतं अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पद देण्याचं, आणि त्यामुळे भाजपाने ते पाळलं नाही म्हणून उद्धव ठाकरेंनी थेट महाराष्ट्रातल्या राज्यात राजकारणातले जाणते वगैरे म्हणवणाऱ्या शरद पवारांच्या साथीने सरकार बनवलं आणि भाजपाला धोबी पछाड दिली. आता त्या उद्धव ठाकरेंपेक्षा रुसवे सोडवण्याचे, रुसवे काढण्याचे प्रदीर्घ अनुभव कोणाकडे असणार? जो स्वतःच रुसतो त्यालाच रुसवा सोडवण्याचे, रुसवा काढण्याचा अनुभव असायला पाहिजे. आणि त्यामुळे जर इंडिया आघाडीचं सरकार झालं तर उद्धव ठाकरेंच्या खांद्यावर मोठी जबाबदारी पडू शकते की आज ममता बॅनर्जींचा रुसवा काढा, उद्या अखिलेश यादवचा रुसवा काढा, परवा मायावतींचा रुसवा काढा, तेरवा के चंद्रशेखर रावचा रुसवा काढा आणि नंतर राहुल गांधींचा रुसवा काढा. पण मुद्दा असा आहे की महाराष्ट्र राज्य जरी घरात बसून फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून चालवता येत असलं तरी रुसवे काढायला ऑनलाईन रुसवे काढता येत नाहीत. त्याच्यासाठी त्या त्या नेत्यांच्या घरचे उंबरठे झिजवावे लागतात. म्हणजे जे पूर्वी अभिमानाने सांगायचे की लालकृष्ण अडवाणींना आमच्या घराचा उंबरठा झिजवावा लागला, एवढं आमचं महत्त्व आहे, त्यांना आता इंडी आघाडीचं सरकार होईल तेव्हा ममता बॅनर्जींचे उंबरठे झिजवावे लागतील, राहुल गांधींचे उंबरठे झिजवावे लागतील, आणखीन कोणाकोणाचे कदाचित ओएनसींचेही उंबरठे झिजवावे लागतील. कारण या सगळ्यांचा समन्वय राहिला तरच भाजपला सत्तेपासून दूर ठेवता येईल. आणि त्यामुळे या आघाडी सरकारला अजून कशाचा काही पत्ता नाही आणि ममता बॅनर्जींनी आपल्या अटी शर्ती लादायची सुरुवात केलेली आहे. आणि ममता बॅनर्जी या हलक्यात घेण्यासारख्या राजकीय नेत्या नाही आहेत. त्यांनी नुसतं बोलणं केलेलं नाही आहे. त्यांनी अधीर रंजन चौधरी विरुद्ध थेट युसुफ पठाण, क्रिकेटर युसुफ पठाणला मैदानातनं उतरवलेलं आहे. म्हणजे युसुफ पठाण आहे गुजरातचा, त्याला उतरवलं बंगालमध्ये. कारण का अधीर रंजन चौधरींची जागा मुस्लिम बहुल मतदारसंघात आहे. भाजप तर मुस्लिम मतदार देणार नाही आणि त्यामुळे दोन हिंदू उमेदवार विरुद्ध तृणमूल काँग्रेसचा युसुफ पठाण, आणि त्यामुळे एका प्रकारे त्यांनी अधीर रंजन चौधरींनाच हरवण्याची तयारी केलेली आहे आणि काँग्रेस तिथेही अधीर रंजन चौधरीवर पाणी सोडेल, त्यांना काही वाटणार नाही. पण मुद्दा असा आहे की ज्या कारणासाठी तुम्हाला स्थिर सरकार नकोय, एका पक्षाचं सरकार नकोय आणि एक विविधता असली पाहिजे, कारण भारत देश हा विविध भाषा, विविध धर्म, विविध पंथ, विविध मतं असलेल्यांचा देश आहे आणि त्यामुळे सरकारही विविध पक्षांचं पाहिजे, एका पक्षाचं सरकार नको. ही कल्पना कागदावर जरी चांगली असली तरी हे सरकार बनण्याच्या आधीच जर तृणमूल काँग्रेसने आडमुठी भूमिका घेतली असतील, आपले रुसवे फुगवे दाखवायला सुरुवात केली असेल, तर मग हे सोडवायचे कोणी याचा विचारही इंडिया आघाडीच्या नेत्यांना किंवा ही इंडिया आघाडीचे सरकार जन्माला घालणाऱ्या पत्रकारांना आधीच याचं उत्तर शोधायला पाहिजे. तसं नाही झालं तर जेव्हा हा साबुदाणा भिजेल आणि त्याची खिचडी करायला सुरुवात होईल तेव्हाच तो इतका खारट झाला असेल की त्याची खिचडी शिजणार नाही, खिचडी बनणार नाही. आणि त्यामुळे मग नरेंद्र मोदींना सत्तेबाहेर ठेवायचं स्वप्न गेल्या 10 वर्षांपासून बघत असलेली मंडळी त्यांच्या नशिबी खारट खिचडी येईल आणि ही खारट खिचडी 5 वर्ष काही पुरणार नाही. आणि त्यामुळे आत्तापासूनच इंडिया आघाडीच्या समन्वयकाची जबाबदारी कोणाकडे, चीफ रुसवे फुगवे काढिंग ऑफिसर कोण असणार याची चौकशी आत्ताच सुरू करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार जबाबदारीचं वाटप करताना, मंत्रिपदं वाटताना आधीच या पदासाठी कोणाला तरी अनुभवी नेत्याला शोधून काढावं. खास करून महाराष्ट्रात अनुभव असलेल्या, सगळ्यात जास्त अनुभव असलेल्या नेत्यांना ती जबाबदारी द्यावी असं सांगणं हे या इंडिया आघाडीच्या नेत्यांना असं सांगणं हे पत्रकार म्हणून माझं कर्तव्य. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.